वडिलांना भेटले. आम्ही त्यांच्या तावडीत आलो नाही म्हणून याला लगाम दिला पाहिजे, म्हणून आमच्या वडिलांना गोविंदराव फुलेंना भेटले. गोविंदरावांना सांगितलं, अरे गोविंदा, अरे समाजात राहायचं ना तुला, व्यवसाय करायचा ना बाबा तुला सुखाचा. आणि आमचे वडील समाजातून घाबरलेलं व्यक्तिमत्व, निर्णय घेण्याची क्षमता पाहिजे तेवढी न होती, मनावर ते बिंबवत आलेले होते समाजकंटक, आणि त्या पद्धतीने मनावर बिंबवल्यामुळे आमचे वडील घाबरले, समाजातून बाहेर काढतील, वाळीत टाकलं जायचं. ज्यावेळेस एखादा व्यक्ती समाजाच्या विरोधात गेला की त्याचं घर वाळीत टाकलं जायचं, म्हणजे काय, त्याच्या घरी कुणाचाही शुभ कार्याचं आमंत्रण नाही, कोणत्याही कार्यक्रमामध्ये तो येणार नाही. नाही चालत तुम्हाला फुलं चालतात, तुमच्या देवाला आमच्या लोकांची फुलं चालतात, मग आम्हाला स्पर्श केल्यावर किंवा आमची सावली पडल्यावर तुमचा धर्म बुडतो कसा? बरोबर आहे ना? धर्म बुडतो कसा तुमचा? आणि समाज परिवर्तन करणं म्हणजे धर्म बुडतो का? पण थांबायचं नाही, आम्ही आमच्या निर्णयावर ठाम होतो. गोविंदरावांना भडकवलं आणि खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं संघर्षाला सुरुवात झाली का माय. गोविंदरावांनी निर्णय घेतला, सावित्रीचं शिक्षण थांबव, पण मी थांबणार नव्हतो. खऱ्या अर्थानं आता खऱ्या अर्थानं कामाला सुरुवात झाली, म्हणून ठरवलं आता थांबायचं नाही. गोविंदरावांनी काय निर्णय घ्यायचा तो घेऊ दे. आणि मला माहीतच नाही गोविंदराव एवढा निर्णय घेतील. आणि आमच्या वडिलांनी निर्णय घेतला, जर सावित्रीचं शिक्षण थांबलं नाही तर तुला या घरातून बाहेर निघावं लागेल. बस काळजात चिरून टाकावं असं झालं, पायाखालची जमीन सरकली. विचार केला, वडिलांनी घराच्या बाहेर घातलं, इथपर्यंत मजल या ब्राह्मणांची. आणि मग ठरवलं, आता वडील थारा देणार नाही. समाजात जर समतेचं बीज पेरायचं तर वडील आपल्याला शंभर टक्के घरातून बाहेर हाकलणार. आणि खऱ्या अर्थानं साऊला विश्वासात घेतलं आणि मी साऊला सांगितलं, तुला शिक्षण थांबवायचं की नाही? पण साऊला सांगितलं, साऊ शेठजी, जिथं तुम्ही तिथं आम्ही.